नमस्कार, कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही पण मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे वालपापडी, त्याची भाजी किंवा बरेचसे जण घेवडा पण म्हणतात त्याला. तर आता बघू शकता आपली वालपापडीची भाजी किती सुंदर झालेली आहे आणि चवीला पण तशीच आलेली आहे भन्नाट. तर चला आता हिवाळ्यात भरपूर भाजीपाला येतो, तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी वालपापडी छान अशी स्वच्छ करून घेतली, निवडून घेतली सुरुवातीला. नंतर आपण ही स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि मग खूप छान लागते ही भाजी, एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आणि सुकी पण तुम्ही टिफिनसाठी करू शकता, तुम्ही पोळी भाजीसोबत खाऊ शकता. आता इथे मी कढई घेतली, कढईमध्ये मी तेल घालून घेतलेले आहे. तर इथे मी एक चमचा तेल साधारण घातलेले आहे. त्याच्यानंतर मी इथे ना खोबरं आणि लसणाची पेस्ट तयार करून घेतली, बघू शकता तुम्ही. आणि तो आपण छान त्याच्यामुळे खोबरं आणि लसणामुळे टेस्ट खूप छान येते भाजीची. तर आपल्याला मी थोडं थोडंसं मिक्सरला फिरून घेतलं आहे. तर इथे खोबरं आणि लसूण घेतलेलं आहे मी आणि त्याचा आपण छान असा मसाला फ्राय करून घेणार आहोत. तर आता इथे बघू शकता मी चमच्याने छान असं लसूण आणि खोबरं छान असं ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घेतलेलं आहे. आणि मग आपल्याला ह्याच्यात मसाले घालून घ्यायचे. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट नक्की करा. तर आता इथे आपण लाल तिखट घालून घेणार आहोत आणि थोडंसं आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि चिमूटभर हळद घालून घ्यायची. तर खूप छान लागते ही भाजी चवीला. मला थोडंसं लाल तिखट कमी वाटत होतं म्हणून मी अजून थोडंसं लाल तिखट ॲड केलं आहे आणि थोडीशी आपल्याला हळद पावडर घालून घ्यायची. तर इथे छान असं आपण मसाला परतून घेणार आहोत. अगदी कमी वेळेत होते ही भाजी आणि चवीला पण छान लागते. आता इथे मी वालपापडी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती आता आपण भाजी फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. तर ही आपल्याला काही शिजवायची वगैरे नाही, आपल्याला डायरेक्ट फोडणीमध्ये घालायची. आणि तुम्हाला जर शिजवून कोरडी करायची असेल तर तसंही करू शकता, पण इथे मला थोडीशी पातळ करायची होती, म्हणजे खूप पातळ पण नाही आणि खूप कोरडी पण नाही, अशी पोळी भाकर बरोबर खाऊ शकतो त्या हिशोबाने करायची होती. तर आता इथे मी छान असं फ्राय करून घेते मसाल्यामध्ये ही भाजी. त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं पाणी घालून घ्यायचे, खूप पाणी पण नाही घालायचे, अगदी एक एक छोटासा ग्लास भरून एवढं पाणी घालायचे आपल्याला. आता इथे एक छोटा ग्लास आहे लहान मुलांचा पाणी प्यायचा, मी तेवढंच पाणी घालते. आणि ही कोवळा असल्यामुळे पटकन शिजते ही भाजी, खूप छान लागते चवीला पण. आणि तुम्ही सुकी भाजी पण करू शकता याची. आता इथे आपण छान असं मिक्स केल्यानंतर बघू शकता आता इथे आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचे चवीनुसार. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता. आता इथे मीठ घातल्यानंतर आपल्याला थोडंसं उकळू द्यायचं आहे आणि उकळल्यानंतर मग आपल्याला इथे थोडीशी एक दोन वाफ काढून घ्यायची छान, बघू शकता तुम्ही. आता इथे छान उकळल्यानंतर आपल्याला इथे मी अर्धा टोमॅटो घालून घेते. टोमॅटो ह्या भाजीमध्ये खूप छान लागतो चवीला, तर एकदा नक्की घाला मित्रमैत्रिणींनो.
आता इथे टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला टोमॅटो वरूनच घालायचे. मी दरवेळेस फोडणीमध्ये घालते, पण आज आपल्याला फोडणीमध्ये न घालता त्याची चव यायला पाहिजे म्हणून मग मी आपल्याला वरून थोडंसं एक वाफ काढल्यानंतरच आपल्याला टोमॅटो घालायचं आहे. तर ही टिप लक्षात ठेवा मित्रमैत्रिणींनो. इथे आता आपली भाजी अजून पाच ते सात मिनटं छान आपण उकळून घेणार आहोत आणि मग आपल्याला ह्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट ॲड करून घ्यायचे. तर आता इथे आपली छान उकळल्यानंतर इथे मी दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेते. कुटामुळे भाजीची चव खूप छान येते आणि सुकी पण असं लागत नाही, तर खूप सुंदर लागते ही भाजी. एकदा नक्की करून बघा मित्रमैत्रिणींनो. आता इथे मी शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेते आणि दोन ते तीन मिनटं छान असं वाफवून घेते. तर बघू शकता आपली वालची भाजी किती सुंदर बनून तयार आहे. एकदा.